तर मित्रांनो, आज आपल्या प्रवासाचा आहे तो म्हणजे पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी आपल्याला जवळपास साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास करायचा आहे. आणि फक्त प्रवासच नाही करायचा, तर त्यामध्ये आपल्याला किल्ले साल्हेरला सुद्धा एक्सप्लोअर करायचा आहे. आणि हा तोच Salher किल्ला आहे जो की महाराष्ट्रातला सगळ्यात उंच किल्ला आहे, म्हणजे त्याला सुद्धा एक्सप्लोअर करणं एवढं सुद्धा सोपं होणार नाहीये. तर त्यासाठी सकाळी ना लवकर लवकर तीनच वाजता उठतो.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महाराजांचे ते युनेस्कोचे अकरा गड किल्ले या सिरीज मध्ये. खतरनाक थोडासा लफडा झालाय, खरं जर पाहिलं तर थोडा नाही लय मोठा झालाय. अख्खा रस्ता चुकलोय. समोर पूर्ण जंगल आहे, पाठीमागं पूर्ण जंगल. पंच्याऐंशी डिग्रीची चढाई आहे. हे बघ. हॅलो,
नमस्कार मित्रांनो, आता सध्या आपण समोर जे पाहत आहोत.
काय सांगू, कसले कसले विचार मनामध्ये येत आहे. जय शिवराय मित्रांनो, तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आता वाजू राहिले जवळपास नाही का चार वाजता आहे. आता आपला निघायचा टाईम झालेला आहे. हे बघा समोरच आपली गाडी नाही का पॅक वगैरे होऊन रेडी. हा असला चिखल तुम्ही नाही का बघू शकता. सो चला निघूया, भेटूया रस्त्यामध्ये थोड्या वेळाने. आईवडिलांचं दर्शन घेतो आणि लगेच गाडीला किक मारतो.
मी या रस्त्यांवरील खड्ड्यांवरती मात करतो, तोपर्यंत तुम्ही नाही का व्हिडिओला जर कधी लाईक नसेल केलं तर आत्ताच लाईक करून द्या. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही तर व्हिडिओ बघता परंतु नाही का तुम्ही सबस्क्राईब करायला विसरून जाता.
हा असला आपला होली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण जवळपास ना दोन घंट्याची ट्रॅव्हलिंग केली आहे आणि दोन घंट्यामध्ये जवळपास फक्त सत्तर किलोमीटरच आपण अंतर काढलेलं आहे. म्हणजे नांदगावच्या थोडंसं पुढं आपण निघालेलो आहे. आणि इथं थोडंसं थांबलो, उजाडलं वगैरे, म्हटलं थांबा आता का नाही ना थोडंसं निवांत एक मिनटं बसतो आणि मग आता थोडंसं गप्पा मारूया आणि मग पुढचा प्रवास आपण नाही का चालू करूया. मला एकदा व्यवस्थित बसू द्या तुम्ही. आता इथपर्यंत तर आपल्याला मॅप वगैरे लावायची काहीच गरज नव्हती, कारण हा पूर्ण आपला एरिया होता. तर स्वतःवरतीच ना काही नियम लागू केले, कारण नियम तर पाहिजे. तर त्यांमधले काही नियम म्हणजे असं की आपल्याला ना सर्वात अगोदर एकदम रॅश ड्राईव्ह ड्रायव्हिंग करायची नाही आहे. गाडी आपली जास्तीत जास्त सत्तर पासष्ट सत्तर लईच वाटलं तर आपण थोडंसं लवकर वगैरे निघू, तर त्या हिशोबाने सर्व काही आपण कवर करणार आहे. पाऊस तर आपल्याला काही थांबू शकणार नाही आणि पावसामुळं तर आपण थांबणार पण नाही. त्याचमुळे हा सगळा नाही का तामझाम आपण नाही का सोबत घेऊन चाललोय.
आणि सह्याद्रीमध्ये म्हणता ना की पावसाळ्यामध्ये सह्याद्री एकदम स्वर्गाहून सुंदर असते, तर ती आता आपल्याला अनुभवायची आहे. आणि माझ्यासोबत सुद्धा तुम्ही आहे, तर मी त्यामुळे म्हणतोय की आपल्याला अनुभवायची म्हणजे तुम्ही सुद्धा माझ्यासोबत आहे असंच मी ग्राह्य धरणार आहे. बस आहे, खूप साऱ्या गोष्टी आहे, खूप साऱ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे, ज्या गोष्टी इतिहासकारांनी खूप साऱ्या जणांनी खूप साऱ्या सह्याद्रीमध्ये हिंडून फिरून पुस्तकांमध्ये लिहून ठेवलेलं आहे, त्या स्वतः आपण वाचून तिथं जाऊन बघायचं आहे. सो त्यासाठी थोडासा टाइम तर लागणार आहे, काही गोष्टी ॲडजस्ट करावं लागणार आहे, थोडीशी परेशानी पण झाली तर ते सुद्धा सुद्धा नाही का आपल्याला थोडेसे सहन तर करावं लागणारच आहे. चला मग सुरू करूया पुढच्या प्रवासासाठी. मी तर खूप जास्त उत्सुक आहे, तुम्ही उत्सुक आहे का नाही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आपण स्वतः पण रेडी आहे आणि हा रस्ता सुद्धा नाही का एकदम मस्त सुंदर दिसतोय. मॅप वगैरे सुद्धा लावलाय. आता मॅप डायरेक्ट आपण साल्हेरवाडीचा लावलाय, कारण आज आपला पहिला गड होणार आहे तो म्हणजे Salher किल्ला. खूप महत्त्वाचा इतिहासातील हा किल्ला आहे ज्याला आज आपण एक्सप्लोअर करणार आहे. तर आता नाही का जर मध्ये काही एकदम व्ह्यू वगैरे भारी असले तर ते आपण थोडेसे घेणार आहे, नाहीतर मग आपण डायरेक्ट साल्हेरवाडीमध्ये जाऊनच थांबणार आहे. तर चला आता प्रवासाला ना आपण सुरुवात वगैरे करून देऊया. आता आपण आहे ना या रस्त्याने आलोय. हा रस्ता तुम्ही बघा, इथं आपली मस्त गाडी वगैरे उभी. माझ्या चारी पण बाजूने ना पूर्ण डोंगर वगैरे दिसतंय. हे दिसलं वातावरण एवढं मस्त ढगाळ झालेलं आहे ना, एकच नंबर. त्यामुळं म्हटलं नाही का दोन मिनिटं इथं नाही का थांबलं पाहिजे. तर आता डायरेक्ट नाही का साल्हेरवाडीमध्येच भेटू आता आपण. मध्ये थोडंसं नाही का पॅच वगैरे चांगला असणार आहे, तर तेव्हा थोडंसं नाही का एक शॉर्ट्स वगैरे घेऊ. आणि हे आहे कोकणातलं वातावरण, एकच नंबर. त्याच्यामुळं पण पूर्ण नाही का पावसाळ वातावरण झालेलं आहे. आणि ह्या साईडला तुम्ही धुकं वगैरे बघू शकता की किती मोठ्या प्रमाणामध्ये धुकं वगैरे आलेलं आहे. आता Salher किल्ल्याचं बेस विलेज म्हणजे जे साल्हेरवाडी ना, ती इथनं जवळपास दहा किलोमीटर बाकी आहे. आणि त्याच्या पाठीमागचा हा जो रस्त्याचा आहे ना, हा सर्व व्ह्यू तुम्ही बघू शकता. आता फक्त भीती एकाच गोष्टीची आहे की बुरबुर पाऊस आला तर काय अडचण नाही, म्हणजे रिमझिम रिमझिम. पण जर कधी जास्त पाऊस आला तर मग आपल्याला व्यवस्थित जो साल्हेरगड आहे एक्सप्लोअर नाही करता येणार. सुंदरता तर त्याची वाव ती तर वेगळीच असणार आहे. पण माझी इच्छा आहे की समजा आपण किल्ल्याला भेटायला पण जातोय तर पूर्णपणे त्याला आपण नाही का एक्सप्लोअर पण केलं पाहिजे. सो बघूया आता हा पाऊस आपल्याला कितपर्यंत परेशान वगैरे करतो, कितपर्यंत आपली परीक्षा वगैरे घेतो. तर ते अरे यार पाऊस वगैरे चालू झालाय, जोराचा पाऊस चालू झालाय. आता नाही एका ठिकाणी उभून उभं राहून मोबाईलला पहिला नाही का थोडंसं साईडला करावं लागल. आणि वाव, पण वरती तर आलोय. व्ह्यू एकदा चेकआउट करा तुम्ही, एकच नंबर. अखंड सुंदर सह्याद्री.
एक जास्त होता. चला बघूया कुठपर्यंत चालतंय. मदत करू. हा, तर मित्रांनो स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा बेस विलेजमधनं. आता माझ्या पाठीमागे जर तुम्ही पूर्ण धुक्यामध्ये जो हरवलेला किल्ला बघताय ना, तो आहे Salher किल्ला. आणि आता आपण हे जे आहे ना जे बेस विलेज आहे म्हणजे साल्हेरवाडी या गावामध्ये, तुम्ही पाठीमागे माझ्या नाही का. सो चला आता आपल्याला नाही का जायचं आहे या दिशेने. ही पूर्ण ही जी पावलवाट दिसते का, या पावलवाटीने आता आपल्याला तिथं वरती जायचं आहे. चला गाडी वगैरे इथं पार्क केली मस्तपैकी, ती दिसते का तिथं मस्तपैकी पाऊस चालू आहे. आणि इथं बघा हे मस्तपैकी पाण्याचे झरे वगैरे पण दिसत आहे. इथं काहीतरी लिहिलंय भार. अरे वा, युनेस्को जागतिक वारसा स्थळ छत्रपती शिवाजी महाराजांचा दिवार मुजरा. थोडक्यात म्हणजे युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईट मध्ये नाही का Salher किल्ल्याचा समावेश झालाय ना, तर त्याची आली. आता इथं काय होणार आहे, जे पर्यटक वगैरे ना ते सुद्धा खूप जास्त मोठ्या प्रमाणात येणार आहे. सध्या तर तुम्ही थोडक्यात आहे ना हा एकदम कोकणचा जो नजारा आहे ना तो तुम्ही एकदा चेकआउट करा. आता हा जो किल्ला आहे ना सगळ्या महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला आहे. आणि जर कधी डोंगर म्हटलं तर नाही का महाराष्ट्रातील दोन नंबरचं शिखर आहे. एक नंबरचं कळसुबाई आणि दोन नंबरचं Salher. चला आता.
तर मित्रांनो, हा होता डे वनचा एपिसोड नंबर वन, ज्यामध्ये आपण घरापासून तर साल्हेरवाडीपर्यंत म्हणजेच किल्ले साल्हेरच्या पायथ्यापर्यंत प्रवास केला. हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, हा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करा आणि व्हिडिओला लाईकही करा आणि त्याच्या शेजारचं हाईपचं बटन सुद्धा दाबा.